Jivlaga bhag 4). कसा आहे सागर आणि वहिनी कशा आहेत? सागरच्या हातात चहा देत काकू म्हणाल्या. सागर बोलला, हो काकू, आई बरी आहे आणि मी पण. आणि तुम्ही कसे आहात? काकू बोलल्या, आम्ही आहे बरेच. सागर बोलला, काकू आहो प्रवीण कुठं दिसला नाही मी आल्यापासून. काकू बोलल्या, अरे तो कॉलेजला गेलाय, येईलच एवढ्यात. ये बस, BAच्या दुसऱ्या वर्षाला आहे ना साहेब. सागर बोलला, हो ना, किती पटापट वेळ जातो. लहान असताना किती भांडायचो ना आम्ही, आणि आता ते सगळं आठवलं की खूप हसू येतं. हो ना. बरं काकू, काका ते कुठं गेलेत? काकू बोलल्या, अरे ते जरा शेतात गेलेत. बरं तू चहा घे, तोपर्यंत मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करते. सागर बोलला, अहो काकू नको, राहू द्या ना, कशाला उगाच तुम्हाला त्रास. काकू बोलल्या, अरे त्यात कसला त्रास, तू पण मला माझ्या प्रवीणसारखाच आहेस ना. सागर बोलला, बरं पण प्रवीणला येऊ द्या, मग आम्ही सोबतच खातो. अरे सागर, अरे तू कधी आलास? प्रवीण घरात येत म्हणाला. सागर बोलला, अरे थोड्या वेळापूर्वीच आलो. आणि किती उशीर, तुझी कधीपासून वाट बघतोय. प्रवीण बोलला, अरे सॉरी, थोडा उशीर झाला, पण तू तर कुठं मला आधी सांगितलं नाही तू येणार आहेस म्हणून, नाहीतर मी थांबलो असतो ना. सागर बोलला, अरे मला सरप्राईज द्यायचं होतं तुला, पण तू तर मला सरप्राईज दिलं, म्हणूनच कधीही कुणाला सरप्राईज देऊ नये असे संत प्रवीण देवांनी म्हणलं. हो का संत प्रवीण देव? प्रवीण बोलला, बरं इतक्या दिवसांनी तू, सॉरी सॉरी, दिवसांनी म्हणण्यापेक्षा कितीतरी वर्षांनी तू गावी आलास, चल ना मस्त गाव फिरून येऊया. काकू बोलल्या, अरे आत्ताच आला तू, अरे बस थोडा वेळ, दोघेही काहीतरी खा आणि मग जा. सागर बोलला, राहू द्या काकू, नंतर खाता येईल, मला पण आधी गाव फिरून यायचं. अरे सागर, अरे चल ना लवकर, असे म्हणत प्रवीण सागरला जवळजवळ ओढत बाहेर घेऊन गेला. प्रवीण आणि सागर मस्त इकडे तिकडं बघत चालले होते. प्रवीण सागरला नवनवीन झालेले बदल मोठ्या उत्साहाने दाखवत होता. सागर बोलला, ए प्रवीण, तुला आठवतं का आपण लहानपणी एका विहिरीजवळ पोचायचो? प्रवीण बोलला, हो आठवतं ना, आपल्या शेतातील विहीर खूपच मोठी आणि खोल होती, त्यामुळे मग आपण त्या विहिरीत पोहायला जायचो. अजूनही आहे का रे ती विहीर? हो तर आहे ना, चल तेथे जवळच आहे, असे म्हणत प्रवीण विहिरीच्या दिशेने चालू लागतो आणि सागर त्याच्या मागे चालू लागतो. काही मिनिटात ते विहिरीजवळ पोचतात. ए सागर, किती बघ ना, आपण लहानपणी पोचायचो ती विहीर. प्रवीण लांबूनच विहीर दाखवत म्हणाला. अरे हो ना, चल लवकर, असे म्हणत सागर आणि प्रवीण दोघे धावतच विहिरीजवळ गेले आणि पोचले एकदाचे. आपल्या घरापासून बरीच लांब आहे रे ही विहीर. प्रवीण बोलला, हो ना, पण तरीही आपल्याला इथे खेळायला यायचं, विहिरीत पोहायला आवडायचं. आणि हो, इथे एका आंब्याचं झाड पण होतं ना रे.
हो ना, आहे ना, हे बघ इकडं आहे. सागर बोलला, अरे हो, किती अजून तसंच आहे रे, अगदी जसंच्या तसं. आणि तुला आठवते आपल्यासोबत त्या तीन मुली खेळायला यायच्या? नाही रे, मला नाही आठवत. अरे असा कसा रे तू? अरे आपण नाही का यायचो आंब्याच्या झाडाखाली सगळेजण खेळायचो. प्रवीण बोलला, अरे सागर, तेव्हा मी किती लहान होतो, मग एवढ्या लहानपणीचं मला कसं लक्षात असेल? सागर बोलला, काय रे तू प्रवीण, मग तर तुला ती चिव पण आठवत नसेल ना? प्रवीण बोलला, सॉरी यार, मला थोडं थोडं आठवते, पण सगळंच अंधुक अंधुक आठवतं रे. सागर बोलला, अजूनही आठवण येते रे ते चिवची. खरंच कशी असेल रे ती, काय करत असेल आता, एवढ्या वर्षानंतर कशी दिसत असेल? असे म्हणत सागर पुन्हा त्या जुन्या आठवणीत हरवून जातो. ए सागर, आपण घर घर खेळूया का? हो खेळूया ना, पण मग चिव तू माझी बायको बनायचं. हां चालेल. चालेल, आणि मग तू माझा नवरा. यावर दोघे पण खडखडून हसायला लागतात. प्रवीण बोलला, हसताना चिवच्या गालावर एक छानशी खडी पडायची, त्यामुळे ती हसताना अजूनच सुंदर दिसायची. आणि मग सागर तिच्याकडे बघतच राहायचा. सागर भूतकाळातल्या चिवला म्हणजे मुक्ताला बघत असतो. तेवढ्यातच समोरून मुक्ता, मनीषा आणि दिशा येत असतात, पण सागरचं त्यांच्याकडे लक्ष नसतं. पण थोड्या अंतरावर असतानाच मुक्ताला सागर दिसतो आणि ती तोंड फिरवून घेते. मनीषा म्हणाली, अगं काय झालं मुक्ता, अशी अचानक मागे का फिरकली? अगं तो बघ तिकडं, तो कालचा मुलगा आहे. थोडी घाबरत घाबरत मुक्ता म्हणाली. त्याच्या आवाजाने सागरचं लक्ष त्या तिघींकडे जातं. हे शुकशुक तिकडे इकडं, सागर मुक्ताला बोलवत असतो. दिशा बोलते, ए मुक्ता, अगं तो तर मुलगा बोलवतोय. आता त्या तिघीही घाबरलेल्या होत्या. हे फ्रेंड्स, मला वाटतं आपण त्याच्यासमोर जाण्यापेक्षा इथून पळालेलं बरं, असं म्हणून मुक्ता पळणार असते. तेवढ्यातच तिने व्हीलचं सँडल घातलेलं असतं, त्यामुळे तिचा पाय कशात तरी अडकतो आणि नेमकी ती चिखलात पडते. चिखलात पडल्याने मुक्ताचे हात पाय तोंड सगळं चिखलाने माखतं आणि मग मनीषा आणि दिशा मुक्ताला उचलून सोडून दोघी पण हसू लागतात. आणि मग सागर आणि प्रवीण पण मुक्ताजवळ येऊन हसू लागतात. सागरच्या हसण्याने मुक्ताला खूपच राग येतो. मुक्ता बोलली, ए तुम्ही काय हसताय ग? ए मनीषा उठ ना मला. ती मुद्दाम सागरचा राग त्या दोघींवर काढते. कशी खोड मोडली, असंच पाहिजे तुला. काल मला कसं उन्हातान्हात फिरवलं लावलंस ना तू, देवाने बरोबर शिक्षा दिलीस तुला, असे म्हणत सागर अजूनच जोरात हसू लागला. तुला तर ना मी बघूनच घेईल नंतर. सागर बोलला, मला बघण्यापेक्षा आधी तुझं तोंड बघ आरशात, कसं चिखलाने माखलंय ते.
आता मुक्ताचे डोळे रागाने लाल झालेले असतात. तसाच ती रागाने एक कटाक्ष सागरकडे टाकते आणि तिथून निघून जाते. प्रवीण बोलला, काय बोलत होतास रे तू? तिच्याकडे तुला का उन्हातान्हात फिरावं लागलं? सागर बोलला, अरे काल मला रस्ता आठवत नव्हता म्हणून मी तिला विचारलं तर तिने मुद्दामून मला चुकीचा रस्ता सांगितला. त्यामुळे मला खूप राग आला होता काल. असं वाटलं की यांचा बदला तर आपण घ्यायचाच, पण बघ तिचं स्वतःहून चिखलात पडले आणि माझा बदला पूर्ण झाला. पण चिखलात पडल्याने तिचा चेहरा काही दिसत नव्हता ना, आठवून अजून पण हसू येत होतं. सागर बोलला, मग तर काय, मला पण अजून हसू येते. प्रवीण बोलला, पण तू जरा जपूनच राहा सागर, या पोरी थोड्याशा आगाऊ दिसतात. मगाशी आपण तिला एवढे हसलो, आता ती गप्प नाही बसणार. ती पण याचा बदला घ्यायचा प्रयत्न नक्की करेल. सागर बोलला, मला तू कच्चं लिंबू समजू नकोस प्रवीण, मीही सागर आहे, तिला तोडीस तोड उत्तर देईल, तू नको काळजी करू. त्याला तर मी आता नाही सोडणार, माझ्यावर हसत होता. या मुक्ता बोलली. बघत आता मी काय करते. मुक्ता ताणातणावाने म्हणाली. अगं शांत हो मुक्ता, प्लीज शांत हो. मुक्ता बोलली, कशी शांत होऊ मी दिशा, तो असा कसा करू शकतो माझ्यासोबत? पण मुक्ता, सुरुवात तर तूच केली होतीस ना, मनीषा थोडी भीत भीतच हळू आवाजात म्हणाली. मनीषाचं बोलणं ऐकून मुक्ता थोडी शांत झाली, कारण तिलाही ते पटलं होतं. मुक्ता बोलली, बरं मला मान्य आहे की सुरुवात मीच केली, पण आता फिट्टमफाट झालंय ना आमची. पण आता जर तो माझ्या वाटेला गेला तर मग मात्र मी गप्प बसणार नाही. ओके, मुक्ता रागाने म्हणाली. काय खरं नाही या मुक्ताचं, असे मनातल्या मनात म्हणत दोघी मान डोलावत थोड्या वेळात तिघीही शांत बसल्या. मनीषा बोलली, बरं हे सगळं सोड आता, तुला माहीत आहे ना मुक्ता अजून 3 दिवसांनी यात्रा आहे आपल्या गावची. अरे हो ना, मी तर विसरलेच होते. आपण खूप धम्माल करूया या जत्रेत, तुला तर आपल्यासोबत मुक्तासुद्धा आहे. मनीषा बोलली, आपण काय काय घ्यायचं जत्रेत? मला तर खूप काही घ्यायचं. आणि हो, जत्रेच्या दिवशी पुरणपोळी पण असेल ना? विचार करूनच तोंडाला पाणी सुटते माझ्या. मनीषा मोठ्या उत्साहाने म्हणाली. पण मला वाटतं मुक्ताला पुरणपोळी नाही आवडत. दिशाला मुद्दाम मुक्ताला बोलवण्यासाठी करण्यासाठी म्हणाली. काय नाही आवडत मुक्ताला पुरणपोळी? मला तर खूप आवडते, गरमागरम तव्यावरून काढलेली पुरणपोळी आणि झणझणीत कष्टाची आमटी. वाव क्या बात आहे. मुक्ता बोलली, ए बास कर गं तुम्ही, मला माहीत आहे तुम्ही माझा मूड बदलण्यासाठी करताय हे सगळं. आणि हो, मला पुरणपोळी खूप आवडते, कळलं? मनीषा बोलली. हो ना गं, मग जरा चेहऱ्यावर आनंद दिसू दे की. मुक्ता बोलली, मी आनंदीच आहे. मनीषा बोलली, हो का?
मग हस ना, असे म्हणत मनीषा आणि मुक्ता गुदगुल्या करून म्हणत होत्या. आणि मग मुक्ताला जोरजोराने हसू लागते. तशा मग तिघी हसू लागतात. हे ऐक ना फ्रेंड्स, आपण उद्या शॉपिंगला जाऊया का? मनीषा बोलली, हो गं, मला पण ड्रेस घ्यायचा. मग ठरलं तर आपण उद्या शॉपिंगला जातोय. मुक्ता उत्साहाने म्हणाली, ये पण जायचं कुठं? मनीषा म्हणाली, अगं तालुक्याच्या गावात एक मोठं नवीन शोरूम उघडले, तिकडंच जाऊया आपण. नवीन आहे त्यामुळे मग चांगलाच डिस्काउंट पण मिळेल. मुक्ता बोलली, हो वाव, मग उद्याच डन हा. सगळ्याजणी एकमेकींच्या हातावर हात मारत म्हणाल्या, ए सागर, मला तुझी काहीही ऐकायचं नाही, उद्या तू शॉपिंगला येतोस, फायनल, प्रवीण म्हणाला. सागर बोलला, अरे पण काय गरज आहे नवीन कपडे घ्यायची, माझ्याकडे आहेत ना मग, आणि कशाला? प्रवीण बोलला, अरे आपल्या गावची जत्रा अवघ्या 3 दिवसावर आली आहे, मग आपण नको का शॉपिंग करायला? अरे तुला माहीत आहे ना, खूप धम्माल असते जत्रेत, सगळेजण नवनवीन कपडे घालून नुसते मिरवत असतात, बघशील तू. अरे पण आता पण आणि कधीच नाही. आणि हो, तुला गरज नसली तरी मला आहे, कळलं? मग आता उद्या तू माझ्यासोबत यायचं, यापुढं मला तुझं काहीही नाही ऐकायचं. सागर बोलला, बरं बाबा, तू म्हणशील तसं, मग तर झालं. प्रवीण बोलला, आता कसं बोललास? बरं एक तालुक्याला एक मोठं शोरूम झाले आहे, तिकडं जाऊया का आपण? आणि तुला माहीत आहे का रे, खूपच मोठं शोरूम आहे ते, मुलांचे कपडे, मुलींचे कपडे, साड्या, अगदी सगळ्या सगळं मिळतं तिथं. सागर बोलला, मग तर आपण तिथेच जाऊया, मला पण आईला साडी घ्यायची आहे, मग ठरलं तर आपण उद्या जातोय. प्रवीण सागरला ताडी देत म्हणाला, ए मुक्ता आवर ना, अगं किती वेळ, आपल्याला उशीर होतंय. मनीषा वैतागून म्हणाली मुक्ताला. मुक्ता बोलली, ए बस झालं, झाले 5 मिनिट फक्त. दिशा बोलली, ए काय गं मुक्ता, तुझ्यामुळं किती उशीर होतंय, बस जर चुकली ना तर बघ, मग झालं मग. मुक्ता बोलली, सॉरी ना यार, ॲक्च्युली मी ते विसरले होते, त्यामुळं मी आवरलंच नव्हतं. मनीषा बोलली, अगं काय गं मुक्ता, अगं किती विसरबोडी आहेस गं तू, तुझ्या लग्नाच्या दिवशी पण अशीच डरांगडून झोपशील आणि तो बिचारा तुझा नवरा तुझी इकडं तिकडे मंडपात वाट बघत बसेल. दिशा बोलली, ए काय गं तुम्ही एवढ्याशा गोष्टीवरून किती बोलताय मला, चला आता, आता बरं तुम्हाला उशीर नाही होत, बरं चला लवकर, बसचा टाईम झाला. हो हो चला, असे म्हणत तिघीजण बस स्टॉपवर जातात. अजून बस यायची असते, तिघीही वाट बघत उभ्या असतात. तेवढ्यातच तिथे सागर आणि प्रवीण येते आणि मुक्ताची नजर त्यांच्याकडे पडते. आता ते दोघे का इथे आले? मुक्ता रागाने हळूच म्हणते, अगं मुक्ता, हा सार्वजनिक बस स्टॉप आहे म्हटल्यावर कुणीही इथे येऊ शकतो ना, आणि त्याचंही काहीतरी काम असेल ना, मनीषा समजावण्याच्या सुरात म्हणाली. दिशा बोलली, ए ती बघ, ती बस आली.
घाईघाईने सगळेजण चढाओढीने बसमध्ये चढत असतात. मुक्ता आणि सागर पण बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असतात आणि या सगळ्या झटपटीत मुक्ताचा पाय चुकून सागरच्या पायावर पडतो आणि दोघांमध्ये परत भांडण लागतात. ए, तू मुद्दाम माझा पाय तुडवला ना, सागर रागाने म्हणाला. मुक्ता बोलली, ए मी कशाला तुझा पाय तुडवू, मला काय हौस नाहीये तुझ्याशी भांडायची, थोड्या मोठ्या आवाजातच सागर बोलला. मागच्या वेळी म्हटली होतीस ना तुला बघून घेईन म्हणून, मग त्याचाच बदला घेतला असतील. ए यू, मी तुझ्यासारखी नाही आहे हा, सागर बोलला. ही ही, आणि जरी तू ठरवलं ना तरी माझ्यासारखी नाही बनू शकणार, कारण या जगात माझ्यासारखा फक्त मीच आहे, कळलं ना? ए बास कर ना सागर, कशाला उगाच वाढवतो, सागरला समजावत प्रवीण म्हणाला. दिशा बोलली, ए मुक्ता तू पण गप्प बस ना आता. मुक्ताला जागेवर बसवत मुक्ता बोलली, अगं पण सुरुवात तर त्याने केली होती ना. सागर बोलला, पण तू सॉरी म्हणून मिटू शकली असतीस ना. मुक्ता बोलली, मी का सॉरी म्हणू, ते चुकून झालं होतं, मी काय मुद्दाम केलं नव्हतं. मुक्ता पण सागरला तोंडीस तोंड उत्तर देत म्हणाली, ए सागर तू बस बघू इथे, काय तमाशा लावलाय, सगळेजण बघते आपल्याकडे. प्रवीण म्हणाला, अरे पण ती बघ ना. बास सागर, यापुढं एकही शब्द नाही, कळलं ना? सागर रागारागाने सगळ्यात शेवटच्या सीटवर जाऊन बसतो आणि मग प्रवीण पण सागरच्या शेजारी जाऊन बसतो आणि मुक्ता तर सागरच्या आधीच्या पुढच्या सीटवर जाऊन बसलेली असते. दोघेही आता लांब लांब बसलेले असतात, त्यामुळे किमान आता तरी दोघेही शांत असतात. काही वेळातच त्यांचं स्टॉप येतो. मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी आधी उतरतात आणि मग त्यांच्या मागोमाग सागर आणि प्रवीण उतरतात. मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी चालू लागतात आणि अचानक त्यांना आपला कोणीतरी फॉलो करतंय असं वाटू लागतं. तशा त्या थोड्याशा घाबरतात आणि घाबरत घाबरतच वळून बघतात, तर प्रवीण आणि सागर त्यांच्या मागून चालत असतात. त्यामुळे मग त्या थोड्याशा रिलॅक्स फील करतात. पण तरीही मुक्ता त्यांना रागाने काहीही बोलणार असते, तेवढ्यातच मनीषा तिला शांत करते आणि मग त्या त्यांच्या दिशेने निघून जातात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.